काय कारण आहे या आंदोलनामागचं, काय सांगाल?
निवडणुका आल्यानंतर निवडणुकांमध्ये एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात. ॲडव्होकेट उज्ज्वल निकमना ज्यावेळी उमेदवारी भाजपाने डिक्लेअर केली, तातडीने एक व्हिडिओ आला वडेट्टीवारांचा. वडेट्टीवारांकडे पण जे संविधानिक पद आहे ते विरोधी पक्ष नेते आहेत विधानसभेचे, काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांची जी वक्तव्य आहेत ती अशा पद्धतीने आहेत की त्याने एकीकडे काँग्रेसचा माणूस असूनही पाकिस्तानविषयी म्हणजे फक्त त्यांनी पाकिस्तान जिंदाबाद बोलले नाहीत, पण पाकिस्तानच्या बाजूने बोललेत. जे लोक सव्वीस अकरा मध्ये शहीद झाले ते फक्त त्याच्यावर हल्ला नव्हता सव्वीस अकराचा, सव्वीस अकरा हे खरं युद्ध होतं आणि त्या युद्धामध्ये हेमंत करकरे असतील, कामटे साहेब असतील, विजय साळसकर असतील, हे तिन्ही अधिकारी एका वेळी आपल्या सगळ्यांना माहिती असेल, पाच दहा मिनिटाच्या फरकावर आपल्याला कळलं की ते शहीद झाले आणि त्यांच्याविषयी वडेट्टीवारनी जे शब्द उच्चारलेत ते फक्त घृणास्पद नाहीत, निंदा करण्यासारखे नाहीत, पण वडेट्टीवार यांना त्याबाबत ही शिक्षा व्हायला पाहिजे. त्याचबरोबर एन I A ने ही एन्क्वायरी करून वडेट्टीवारांकडे आणखीन काय माहिती आहे का? कदाचित त्यावेळी कसाब कधी आला, कधी येणार होता, कसा येणार होता, ही सगळी माहिती काँग्रेसला असेल आणि काँग्रेसला ही माहिती होती म्हणूनच काल वडेट्टीवार बोलले. तर याची सर्व चौकशी व्हायला हवी. आणि त्याचबरोबर ज्या पोलीस दलाचा अपमान झालेला आहे, ज्या पोलीस दलाविषयी त्यांनी साशंकता जी काही निर्माण केलेली आहे त्याबाबत त्यांचं जेवढे हे सगळ्याच पक्षाचे आणि Maharashtra पोलिसांना ज्या त्याने एका आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या केलेला आहे तर त्याविषयी त्यांची निंदा करू तेवढी कमी आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळेच त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्याच बंगल्याच्या समोर येऊन आम्ही आंदोलन करतोय. त्याने जर बोलायचं होतं उज्ज्वल निकम यांच्याविषयी, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे ज्येष्ठ कायदेतज्ञ आहेत. खैरलांजी प्रकरण असेल, कोल्हापूरमधले ते गेलेले लहान मुलांचे बळी असतील, त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट असेल, त्या माणसाने कोणालाही न घाबरता आणि आपल्या पण मरणाचा विचार न करता त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचे आणि इतरही बॉम्बस्फोटाचे त्यांनी सरकारी वकील म्हणून जे कामकाज केले त्यातनं लोकांना न्याय दिलाय. आरोपींना फाशी पर्यंत नेऊन पोहोचवलेत आणि त्यांच्याच विषयी फक्त ते खासदारकीला उभे राहत आहेत म्हणून तुम्ही लोकांमध्ये असं काहीतरी वातावरण करताय आणि त्यांना पण आरोपीच्या पिंजऱ्यात तुम्ही उभं करताय.
म्हणजे खरोखर आता असं वाटतंय की काँग्रेसला किती जागा याव्यात आणि न याव्यात हा प्रश्न वेगळा आहे, पण जे आता Maharashtra मध्ये सव्वीस अकराच्या बाबत, पोलिसांच्या बाबत, उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या बाबत जे काही शब्द उच्चारलेले आहेत विरोधी पक्ष नेत्याने, याच्यावर एक ठामपणे सांगता येईल की काँग्रेसची एकही जागा Maharashtra मध्ये निवडून येणार नाही, हे पक्क झालेलं आहे. कुठचंही पुस्तकात जर असेल तर त्यांनी आणून दाखवावं. ते काय म्हणाले ते की जी गोळी हेमंत करकरे यांच्यावर चालली ती कसाब आणि यांच्याकडनं नव्हती, पोलीस डिपार्टमेंटकडनं चालली होती. याचा काय अर्थ होतोय? ओ याच्यावर पुष्कळ वेळा म्हणजे सभागृहात, तेव्हा मी पण होतो, सभागृहात चर्चा भरपूर दिवस चाललेली आहे. त्याच्यावर सव्वीस अकरा मध्ये कितीतरी लोक शहीद झालेले आहेत. एक एनएसजीचा कमांडो पण त्याच्यामध्ये शहीद झालेला आहे. नुसती एकशे सहासष्ट लोक मेलेली नाही आहेत, तर एकशे सहासष्ट पेक्षा तेवढीच लोक आज अपंग झालेली आहेत. आणि एवढ्या लोकांचं सगळं झाल्यानंतर वडेट्टीवारना कुठचं काय पुस्तक मिळतंय का? माझं तर म्हणणं स्पष्ट आहे, काँग्रेसचे नेते, त्यांचे प्रमुख राहुल गांधी Maharashtra त येतात, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, माफी मागायला सांगितली तर माफी मागणार नाही सांगतायत, शहीद झालेल्या लोकांचा अपमान करताय, सरकारी यंत्रणेचे वकील म्हणून सरकारी वकील ज्यांनी काम पाहिलंय, आपल्या जीवावर उदार होऊन त्यांनी काम पाहिलंय, आरोपींना फाशीपर्यंत पोहोचवले, त्यांच्याविषयी पण तुमचे हेच उद्गार आहेत. याचा अर्थ काय? एक कुठची तरी घटना असेल तर समजू शकतोय, पण सगळ्याच घटना जर अशा होत असतील आणि या सर्वावर सर्वात महत्वाचा म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आपण चिरंजीव ज्याला म्हणतो, त्यांचा सुपुत्र ज्याला आम्ही उद्धव ठाकरेला म्हणतोय, ते उद्धव ठाकरे या सगळ्यावर मूक गिळून गप्प आहेत. याचा अर्थ काय होतोय? या मुंबईमध्ये लाखो लोकांचे मरण पत्करतायत, लाखो लोक मेलेली आहेत, बॉम्बस्फोटामध्ये गेलेली आहेत, साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत, अशा असंख्य ठिकाणी घटना घडल्यात आणि त्याच्यावर उद्धव ठाकरे जर गप्प बसत असतील तर त्यांना बाळासाहेब ठाकरेंचा मी मुलगा आहे बोलण्याचा अधिकार नाही. शिवसेना हे नाव पण त्यांच्या तोंडात घेण्याचा त्यांचा अधिकार राहिलेला नाही. त्यांनी काहीतरी आपली भूमिका त्याच्यावर मांडायला हवी होती. म्हणजे वडेट्टीवार सारखे येऊन बोलतायत आणि तुम्ही जसं आम्ही पहिलेच म्हणालो होतो की ज्या वेळी राहुल गांधी या शिवाजी पार्कला आले तेव्हा उद्धव ठाकरेंच्या मुखातनं साधं हिंदू हृदय सम्राट हे शब्द निघू शकले नाहीत. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणण्याचे ते शिवाजी पार्कने शब्द ऐकलेले नाहीत. हे कोणाला घाबरून तुम्ही करताय?
आता काय मागणी असेल तुमची?
तक्रार करणार, त्याचबरोबर नुसतं हे निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता एनआयए मध्ये एनआयए ने याची चौकशी ताब्यात घ्यावी. कारण अंबानींच्या घराच्या खाली ज्यावेळी गिलेटिनच्या कांड्या ठेवल्या ते पहिला असाच सगळा प्रकार झाला.
दाखवणं एक वेगळं झालं आणि नंतर त्याचा तपास वेगळा निघाला. एनआयए कडे तपास गेल्यानंतर वाझेना वाझेंची सगळी एन्क्वायरी आणि सगळी कारणं बाहेर पडली. मी आजही ही मागणी करेन की हा संपूर्ण तपास वडेट्टीवारांचा एनआयए कडे द्यावा आणि याच्यात सत्यता बाहेर यावी. ही खरोखर कसाब कसा आला, कसाबला आणण्यामागे कोण होते, ही सगळी माहिती जर वडेट्टीवारांना असेल तर तिचा उलगडा होणं गरजेचं आहे. हे फक्त निवडणुकीपुरतंच मर्यादित राहू नये, ही आमची मागणी राहील.
धन्यवाद.